जाहीर सूचना, जाहीर सूचना, जाहीर सूचना. पावती दाखवा, बक्षीस मिळवा. नगरपरिषद जळगाव जामोद कर विभागामार्फत सर्व नागरिकांना कळवण्यात येते की सन दोन हजार चोवीस पंचवीस वर्षातील करभरणा केलेल्या नागरिकांना पावती दाखवून सदर प्रोत्साहन उपक्रमाअंतर्गत बक्षीस नगर परिषद कार्यालयामधून मिळेल. तर कर भरणा बाकी असलेल्या नागरिकांनी कराचा भरणा केल्यास त्यांना देखील कार्यालयातून सदर भेटवस्तू मिळणार. स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस पंचवीस व माझी वसुंधरा अभियान पाच पूर्णांक शून्य अंतर्गत नागरिकांना ओला व सुका कचरा वेगळा ठेवण्यास प्रोत्साहन मिळावे याकरिता नगर परिषद मार्फत भेटवस्तू स्वरूप डस्टबिन देण्यात येणार आहे. सदर भेटवस्तू प्रथम पावती सादर करणाऱ्या अथवा कर भरणा करणाऱ्या तीन हजार मालमत्ता धारकांसाठी असेल याची नोंद घ्यावी. तसेच शहरातील नागरिकांना कळवण्यात येते की नायलॉन मांजा विक्री व साठवणुकीवर बंदी आहे. तसेच प्लास्टिक विक्री व साठवणुकीवर बंदी घालण्यात आली आहे व अधिकृत बॅनर होर्डिंग लावण्याकरिता नगर परिषद कार्यालयामधून परवानगी घेऊनच लावण्यात यावी. रस्त्यालगत व अनधिकृत व्यावसायिकांनी स्वतःहून अतिक्रमण काढून घ्यावे व उघड्यावर मांस विक्री करू नये असे आवाहन नगर परिषद मुख्याधिकारी यांनी केले आहे. आदेशावरून मुख्याधिकारी, नगर परिषद जळगाव जामोद.